नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण जर या यूट्यूब चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कांद्याचे बाजारभाव बघण्यासाठी खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समिती कांद्याचे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये, कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कांद्याला किती भाव मिळतोय ती संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. पहिली बाजार समितीत आहे पिंपळगाव बसवंत पोल कांदा. आवक होती एकोणवीस हजार क्विंटल. किमान दर मिळाला सहाशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला दोन हजार एकशे पंच्याहत्तर रुपये. तर कमाल दर मिळाला दोन हजार नऊशे चाळीस रुपये. पुढची बाजार समिती आहे नाशिक पोल कांदा. आवक होती दोन हजार आठशे सदतीस क्विंटल. किमान दर मिळाला एक हजार शंभर रुपये. सर्वसाधारण दर मिळाला दोन हजार चारशे पन्नास रुपये. तर कमाल दर मिळाला तीन हजार शंभर रुपये. पुढची बाजार समिती आहे कोपरगाव लाल कांदा. आवक होती नऊशे शहात्तर क्विंटल. किमान दर मिळाला नऊशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला दोन हजार दोनशे रुपये. तर कमाल दर मिळाला दोन हजार चारशे एक्कावन्न रुपये. पुढची बाजार समिती आहे संगमनेर लाल कांदा. आवक होती बारा हजार एकशे पंधरा क्विंटल. किमान दर मिळाला चारशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार सातशे रुपये. तर कमाल दर मिळाला तीन हजार रुपये. पुढची बाजार समिती आहे कळवण लाल कांदा. आवक होती चार हजार सहाशे पन्नास क्विंटल. किमान दर मिळाला एक हजार दोनशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला दोन हजार तीनशे एक्कावन्न रुपये. तर कमाल दर मिळाला दोन हजार सातशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव विंचूर लाल कांदा. आवक होती आठ हजार चारशे क्विंटल. किमान दर मिळाला एक हजार रुपये. सर्वसाधारण दर मिळाला दोन हजार तीनशे रुपये. तर कमाल दर मिळाला दोन हजार सहाशे वीस रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव निफाड लाल कांदा. आवक होती सहा हजार चारशे सत्तेचाळीस क्विंटल. किमान दर मिळाला एक हजार एकशे एक रुपये. सर्वसाधारण दर मिळाला दोन हजार चारशे वीस रुपये. तर कमाल दर मिळाला दोन हजार सहाशे अकरा रुपये. पुढची बाजार समिती आहे येवला लाल कांदा. आवक होती नऊ हजार क्विंटल. किमान दर मिळाला चारशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला दोन हजार दोनशे रुपये. तर कमाल दर मिळाला दोन हजार पाचशे एकाहत्तर रुपये. बाजार समिती आहे सोलापूर. आवक होती सत्तावीस हजार आठशे वीस क्विंटल. किमान दर मिळाला दोनशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार आठशे रुपये. तर कमाल दर मिळाला तीन हजार चारशे रुपये.